सिंहरास. या आठवड्यात सूर्याचा प्रभाव सिंह राशीवर विशेष जाणवणार असून तुमचा राशीस्वामी देखील सूर्य आहे. सूर्य व बुध यांचा योग तुमच्या विचारांना धार आणेल. गुरुचा शुभदृष्टी प्रभाव मानसन्मान, प्रतिष्ठा आणि मार्गदर्शन देईल. शनीचा प्रभाव तुम्हाला शिस्त, संयम आणि दीर्घकालीन निर्णयांकडे वळवेल. हा आठवडा नेतृत्वगुण दाखवण्याचा पण अहंकार टाळण्याचा आहे. नोकरी करणाऱ्या सिंह राशीच्या जातकांना हा आठवडा जबाबदारी वाढवणारा व ओळख मिळवून देणारा ठरवेल. वरिष्ठांकडून तुमच्या कामाची दखल घेतली जाईल. प्रशासन, सरकारी सेवा, मॅनेजमेंट, सुरक्षा, शिक्षण, मीडिया व नेतृत्वाच्या भूमिकांमध्ये कार्यरत लोकांना नवीन संधी मिळतील. कामाच्या ठिकाणी इतरांचे मत ऐकून घेतल्यास वातावरण अधिक अनुकूल राहील. व्यावसायिकांसाठी हा आठवडा नवीन निर्णय घेण्याचा असून जुने रखडलेले व्यवहार पुढे सरकू शकतात. सोने, चांदी, लक्झरियस वस्तू, real estate, construction, event management व पॉलिटिकल कनेक्शन असलेले व्यवसाय या आठवड्यात विशेष लाभ करून देतील. भागीदारीत पारदर्शकता ठेवल्यास भविष्यातील अडचणी टळतील. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा आत्मविश्वास वाढवणार असून स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यू, प्रेझेंटेशन किंवा स्टेजवरील कामगिरीत यश मिळवाल. सायन्स, इंजिनिअरिंग, मॅनेजमेंट, लॉ, अभिनय व क्रीडा क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष लाभ मिळेल. अभ्यासासोबत नियोजन असणं गरजेचं आहे. वैवाहिक जीवनामध्ये तुमचा प्रभाव जास्त राहणार असून जोडीदाराच्या भावना दुर्लक्षित न करता संवाद ठेवल्यास नातेसंबंध अधिक चांगले होतील. प्रेमसंबंधात आकर्षण वाढेल, पण अहंकारामुळे वाद निर्माण होऊ शकतात. अविवाहित सिंह राशीच्या लोकांसाठी मानसन्मान असलेली व्यक्ती जीवनात येण्याचे संकेत आहेत. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा उत्पन्न वाढीची शक्यता दाखवणारा असून पगारवाढ, बोनस, कमिशन किंवा अतिरिक्त उत्पन्नांचा योग आहे. प्रतिष्ठेसाठी खर्च होऊ शकतो, त्यामुळे अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवा. गुंतवणुकीसाठी अनुभवी व्यक्तीचा सल्ला घ्या. आरोग्यदृष्ट्या सिंह राशीच्या जातकांना उष्णतेचे विकार, रक्तदाब, डोकेदुखी किंवा थकवा या आठवड्यात जाणवू शकतो. राग व ताण कमी ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. सूर्यनमस्कार घाला, सकाळची अर्धा तास चाल करा व पुरेशी झोप घ्या. त्यामुळे तुमचे आरोग्य चांगले राहून तुमच्या हृदयाशी संबंधित तक्रार दूर होतील. सिंह राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 1, शुभ रंग आहे सोनेरी व केशरी, शुभ वार आहे रविवार, शुभ दिनांक आहे 14 जानेवारी 2026 व सिंह राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, येत्या रविवारी सूर्याला अर्घ्य द्या आणि अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा 11 वेळेला जप करा. त्यामुळे हा उपाय तुम्हाला मानसन्मान, आरोग्य व आत्मविश्वास प्राप्त करून देईल.